आषाढी एकादशीच्या दिवशी लाखोंच्या संख्येनं वारकरी भक्त पंढरपुरात विठ्ठलाच्या दर्शनासाठी दाखल होतात. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या देवशयनी आषाढी एकादशीला आध्यात्मिक व धार्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्व आहे आणि याचंच महत्त्व ओळखून पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आषाढी वारीनिमित्त पालखी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude व संचालक नरहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सिनियर केजीतील सोहम चौरे व श्लोक शिवले या विद्यार्थ्यांच्या श्लोक गायनाने तसेच प्राचार्य, उपप्राचार्य, समन्वयक व शिक्षक यांच्या हस्ते पालखीचं पूजन करून वारी सोहळ्याला सुरुवात करण्यात आली. यावेळी शाळेतील बहुसंख्य विद्यार्थी हे विठ्ठल रखुमाईच्या वेशभूषेत आले होते. संपूर्ण शाळा पंढरीमय होत विद्यार्थ्यांनी वारीचा अनुभव घेतला. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी नृत्य, अभंग व नाटिकेचं सुरेख सादरीकरण केलं.
उठेगा, वापस आ जाऊंगी. और प्रतिदिन उस मटके में पानी भर के विठ्ठल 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 जय हर विठ्ठल विठ्ठल हर विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
शाळेजवळच असणाऱ्या मंदिराकडे विद्यार्थ्यांनी पालखी मार्गस्थ केली. तिथं जाऊन आरती करण्यात आली. त्यानंतर शाळेतीलच मैदानावर पालखीचं रिंगण करण्यात आलं. या रिंगणात अश्वही सहभागी झाले होते. रिंगण झाल्यावर विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी फुगडी खेळण्याचा आनंद घेतला. वारीच्या सोहळ्याचा अनुभव घेण्यात दंग झालेले आपले पाल्य पाहण्यासाठी यावेळी पालक वर्गही मोठ्या संख्येनं उपस्थित होता. हा सोहळा संपन्न झाल्यानंतर विद्यार्थ्यांना प्रसाद वाटप करण्यात आलं. यावेळी लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude, संचालक नरहरी पाटील, प्रशासकीय अधिकारी अर्जुन शिंदे, प्राचार्य पी शॉपिमोन यांनी सर्व विद्यार्थ्यांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा दिल्या. तसेच विठ्ठल रुक्मिणीच्या वेशभूषेत आलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं विशेष अभिनंदन व कौतुक केलं.